तर नमस्कार पब्लिक, आपण जाणार आता शेतामध्ये. तर बाहेर थोडं म्हटलं यावं फिरून, घरी काही गमत नव्हतं, तर आपण आलो शेतामध्ये. तर बघू शकता, आपण शेतामध्ये थोडे येडीचाली केले, थोडंफार बसलो बिसलो, थोडंफार फिरलो फिरलो. तर बघू शकता, दुसऱ्याचं शेत आहे, आपलं शेत नाही आहे, तुम्ही बघू शकता. चला, तुम्हाला आपल्या घुसर गावाचं वातावरण दाखवतो, चला.
गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामंदी माझं मावना ग अंग.
तर तुम्हाला आपल्या गावाचं वातावरण कसं वाटलं, तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
तंग जो तो हाय राणी आपल्या.
तर तुम्ही मागच्या क्लिपमध्ये बघितलं असेल, तर आपण खाली होतो. तर आपले थोडेफार ते पायाला माती बिती लागले, तुम्ही बघू शकता.
म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, काय सांगू राणी.
तर डेलीच्या सारखा आपला मित्र आहे आपल्यासोबत प्रणव, तुम्ही बघू शकता. पाठीमागं आपला प्रणव आहे, तर तो तिकडं खाली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आपल्या घुसर गावाचं वातावरण कसं वाटलं नक्की सांगा हा. तर भेटू.
पारी आली सरी गेली झाली त्याची तारी, पदव्यांच्या ढिगाऱ्यात पाटी राहिली कोरी. कॉलेजाच्या कट्ट्यावरती गर्दी झाली सारी अपऱ्याची.
इथं आली आपली गाडी, तर आपण जाणार आहे आता घरी. तर तुम्हाला दाखवतो आपल्या गावाचं वातावरण, आपल्या गावामध्ये आता कसं काय काय चालू आहे, तर शेतामध्ये काय काय आहे, तर तुम्हाला दाखवतो. तर शेतामध्ये आता खत टाकणं चालू आहे, बघू शकता. तिथं ट्रॅक्टर आहे, तिथं खत टाकणं चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आपण पोचलेलो घराच्या रस्त्याने, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला दाखवतो आता पुढे. फर्स्ट क्लासमध्ये आंघोळ बिंघोळ करून आपण आलो आता बाहेर. तर आपण जाणार आहोत सभागृहामध्ये. हे आपलं सभागृह आहे, बघू शकता तुम्ही, अण्णाभाऊ साठेचं सभागृह आहे. तर इथं कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे होतं बरोबर. पण इथं आले आपले रोशन भाऊ. तर बघू शकता, आपले रोशन भाऊ आले. तर इथं रोशन भाऊ बोलले, आपण चहा घे प्यायला जाऊ बस स्टँडवर. तर रोशन भाऊनं काढली गाडी, तर आपण जाणार आता बस स्टँडवर चहा प्यायसाठी. रोशन भाऊ म्हणले, आपण चहा प्यायला जाऊ, थोडंफार बोर होतो, त्याच्यामुळं म्हटलं चला बस स्टँडवर चहा प्यायला, काही विषय आहे का म्हटलं रोशन भाऊ. तर आपण निघालो बस स्टँडवर. तर आपण आलो इथं चहाच्या हॉटेलमध्ये. तर इथं चहा मस्त घेतला, चहा मस्त पेलो वेलो. तर निघालो आपण परत आपल्या सभागृहाकडे. तर आपण रस्त्यानं बघू शकता आपल्या गावाचं वातावरण. तर रोशन भाऊ म्हणले, चला आपल्या घराकडे परत. तर आपण आलो आता इथं घरी. तर रोशन भाऊ बोलले, सभागृहामध्ये आपण परत बसू. तर इथं पोचलो आपल्या सभागृहामध्ये. तर इथं सभागृहामध्ये आपली मित्रमंडळी होती. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.